हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मॅडम, मी खाणं कमी केलेलं आहे, मी पाणी भरपूर पिते, पण हवं तसं वजन कमी होतच नाहीये आणि ह्या डाएटचा कंटाळा आलाय, व्यायामाचा देखील कंटाळा आलाय आणि या वजनाचा देखील कंटाळा आलेला आहे. तर असा काहीतरी भन्नाट उपाय सांगा की ज्यामुळे वजन झपाट्याने कमी व्हायला आम्हाला मदत होईल. अशा कमेंट्स मला येत असतात, असे मेसेजेस मला येत असतात. तर मंडळी, मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे असा प्रभावी उपाय की जो केल्यामुळे अवघ्या महिन्यांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. मी कोणतेही डाएट इकडे शेअर करणार नाहीये, कुठलाही व्यायाम या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार नाहीये. तर असा भन्नाट उपाय सांगणार आहे की ज्यामुळे अवघ्या महिन्यामध्येच तुम्हाला तुमचं वजन कमी होताना दिसेल. आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि मी सांगितलेला उपाय केल्यानंतर चेक करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, मी स्वतः माझं 30 किलो वजन कमी केलं तेव्हा देखील मी हा उपाय फॉलो करत होते. आणि कित्येक जण मला आता विचारतात की तू तुझं वजन कसं काय मेंटेन करते, तर हाच भन्नाट उपाय मी करत असते. तर मंडळी, तुम्ही कितीही चांगला आहार घ्या, पण जर तो योग्य त्या वेळेवर घेतला नाही आणि योग्य त्या प्रमाणामध्ये घेतला नाही तर तुमचं वजन कमी होणार नाहीये. आणि ती योग्य वेळ आहे ती म्हणजे दुपारची. दुपारी तुम्ही काय आहार घेता यावर डिपेंड असतं की तुमचं वजन किती प्रमाणामध्ये कमी होणार आहे आणि किती वेगाने कमी होणार आहे. तर दुपारची वेळ का? कारण दुपारी आपला मेटॅबॉलिझम हा जास्त असतो. मेटॅबॉलिझम म्हणजे आपली चरबी जाळण्याची जी प्रोसेस असते ती जास्त असते. त्यामुळे दुपारचा आहार हा असा असावा की ज्यामुळे आपलं वजन वाढणार नाही आणि आहे ते वजन देखील नियंत्रित राहायला आपल्याला मदत होईल. तर आता कित्येकांचं वजन स्टक झालेलं आहे, ते स्टक झालेलं वजन देखील कमी व्हायला आता मदत होणार आहे. तर मंडळी, दुपारी आपली डायजेस्टिव्ह फायर म्हणजे आपला अग्नी हा खूप तेज असतो. त्यामुळे दुपारी तुम्ही जो आहार घेता तो लगेच पचतो, पण जर तोच आहार तुम्ही रात्री घेतला तर तो अजिबात पचत नाही आणि तो चरबीच्या रूपामध्ये आपल्या शरीरामध्ये साठून राहत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दुपारी कोणता आहार घ्यायचा, किती क्वांटिटीने घ्यायचा, काय घ्यायचं नाही आणि कोणत्या टायमिंगला घ्यायचा. फक्त या 4 गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. सो तुम्ही जर हे अवघ्या 1 महिन्याचं 30 दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा अवघे हे 4 मुद्दे, अवघे हे 4 गोल्डन रूल फॉलो करून तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होईल. तुमच्या आजूबाजूला देखील कित्येक लोक असतात की ते डाएट वगैरे करत नाही पण त्यांचं वजन देखील वाढत नाही. कितीही आहार घेतला तरी त्यांचं वजन काही वाढत नाही, कारण कळत न कळत ते हे फॉलो करत असतात.
तर मंडळी, सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे दुपारच्या जेवणाची वेळ. ही वेळ इतकी महत्त्वाची आहे की त्यामुळेच तुमची पचनशक्ती ही तेज होणार आहे. तर मंडळी, गाडीमध्ये आपण जेव्हा पेट्रोल भरतो योग्य त्या वेळेवर तेव्हा ती मस्त धावत असते, पण जेव्हा आपण अयोग्य वेळेवर धरतो तेव्हा ती अडखळायला लागते. त्यामुळे पेट्रोल भरायची वेळ आली की लगेचच त्याच्यामध्ये पेट्रोल भरणं हे गरजेचं असतं. तसंच आपल्या शरीराचं आहे, आपण योग्य वेळेला जर त्याला जेवण दिलं तर ते आपल्याला ऊर्जा देत असतो. सो ही दुपारची वेळ ऊर्जेचा शिखरबिंदू असते. दुपारचं जेवण हे तुम्ही 12:30 ते 2:30च्या दरम्यान घेतलंच पाहिजे. काही लोकांना उशिरा जेवायची सवय असते, दुपारी 2:30 नंतर 3ला जेवायचं, 4ला जेवायचं, अवेळी जेवायचं आणि मग म्हणायचं माझं वजन का कमी होत नाहीये. तर ह्या अगदी साध्या सोप्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं वजन डाएट न करता देखील कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आता आपण बघणार आहोत की दुपारच्या जेवणामध्ये काय आहार घ्यावा की ज्यामुळे आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होईल. सो दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घेणार आहात भाकरी. कुठलीही भाकरी घ्या, नाचणी, बाजरी, ज्वारी तुम्ही भाकरी घेऊ शकता. फक्त चपाती पोळी घेऊ नका, कारण आता आपल्याला वेट लॉस करायचा आहे. सो कुठलीही एक भाकरी घ्यायची, मोठी भाकरी घ्यायची आणि त्यासोबत तुम्ही हवी ती भाजी घेऊ शकता. पालेभाज्या जास्त करून घेण्याचा प्रयत्न करा. बघा, इथे मी तुम्हाला सांगितलं नाही की हीच भाजी घेऊ नका किंवा हीच भाजी घ्या, तुम्हाला आवडेल ती भाजी घ्या आणि त्यासोबतच तुम्ही घेणार आहात भाकरी आणि एवढा बाउल भरून सॅलड. सो दुपारच्या जेवणाच्या 15 मिनिटं आधी तुम्ही बाउल भरून सॅलड घ्या. बघा, फक्त तुम्ही हे महिनाभर करून बघा हो, तुम्हाला तुमच्या वजनामध्ये नक्कीच फरक झालेला दिसेल आणि तुम्ही मला इकडे कमेंट करून देखील सांगाल. सो सगळ्यात आधी तुम्ही भाकरी घ्या, आवडती ती भाजी घ्या आणि त्याच्या 15 मिनिटं आधी तुम्ही एवढा मोठा बाउल भरून सॅलड घेणार आहात. त्याच्यामध्ये तुम्ही हवं ते सॅलड घेऊ शकता. तसेच दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही सॅलड सोबतच दही देखील घेऊ शकता किंवा रायता देखील घेऊ शकता. पण फळं दुपारी खाऊ नका. फळांची देखील एक योग्य वेळ असते. तुम्ही 11 वाजता वगैरे फळं खाऊ शकता सकाळी, किंवा तुम्ही संध्याकाळी 5 वाजता वगैरे एखादं फळ खाऊ शकता, पण संध्याकाळी 6 नंतर फळं खायची नसतात. तो पण दुपारच्या जेवणामध्ये फळं खाऊ नका, हीच आपण मोठी चूक करत असतो. तसेच आता मी तुम्हाला सांगणार आहे की आहार कसा खायचा, तसेच कसा घ्यायचा आणि काय खाऊ नये हे देखील मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हे सोपे 4 मुद्दे फक्त तुम्ही फॉलो करा आणि मग बघा वजन कमी होण्यापासून कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. सो भाकरी, भाजी, सॅलेड आणि दही, बास, बाकी काहीही घेणार नाही. गोड अजिबात खायचं नाही. फक्त महिनाभर करून बघा. गोड, तेलकट, तुपकट, मैद्याचे पदार्थ, बाहेरचे पदार्थ अजिबात घेऊ नका. पण हे पोटभर जेवण करा. भाकरी, भाजी, सॅलेड आणि दही किंवा ताक घेऊ शकता किंवा तुम्ही रायता घेऊ शकता.
आणि मंडळी, आता काही जण म्हणतील की आम्हाला भात खूप आवडतो, मग भात पाहिजे असेल तर काय करू? तर तुम्ही खाऊ शकता, पण मग तुम्ही खा हा ब्राऊन राईस. आपला साधा पांढरा भात खाऊ नका, तर ब्राऊन राईस करा. मग त्याचा तुम्ही पुलाव करा, खूप साऱ्या भाज्या ॲड करायच्या किंवा तुम्हाला वाटलं तर बिर्याणी देखील तुम्ही खाऊ शकता. पण जेव्हा तुम्ही भात खाल दुपारी तेव्हा तुम्ही भाकरी भाजी खाणार नाही, मग फक्त भात घ्यायचा आणि मग तुम्हाला हवी ती डाळ देखील घेऊ शकता किंवा बिर्याणी किंवा खिचडी भात खाऊ शकता, पुलाव करून खाऊ शकता. आणि त्या भातासोबत तुम्ही अगेन एवढा बाउल भरून सॅलड घेणार आहात आणि हवं तर तुम्ही रायता घेऊ शकता किंवा दही देखील घेऊ शकता. पण भात घेतला तर भाकरी आणि भाजी घ्यायची नाही आणि भाकरी भाजी घेतली तर भात घ्यायचा नाही, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं तर आपण इतकं नक्कीच करू शकतो. तसेच आता जे लोक नॉनव्हेज खातात तर ते मग भाकरीसोबत नॉनव्हेज खाऊ शकतात किंवा मग ते चिकन बिर्याणी देखील करून खाऊ शकतात जे लोक नॉनव्हेज खातात ते. सो पचनासाठीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हळूवार खा आणि चावून खा, त्यामुळेच आपलं पचन लवकर व्हायला मदत होत असते. आणि जेव्हा तुमचं पचन चांगलं होतं ना तेव्हा तुमच्या पोटामध्ये चरबी साठून राहत नाही. आणि जेव्हा पचन नीट होत नाही तेव्हाच वेगवेगळे आजार होत असतात, वेगवेगळे प्रॉब्लेम्स होत असतात किंवा हे वजन वाढत देखील त्यामुळेच असतं. सो तुमच्या वजन वाढीचं मूळ कारण आहे तुमचं अपचन. सो त्यासाठी महत्त्वाचं आहे की तुम्ही हळूवार खाणं आणि सावकाश खाणं आणि चावून खाणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त तुम्ही महिनाभर हे करून बघा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. तसेच आता मी तुम्हाला एक भन्नाट असा रूल सांगते की तुम्ही दुपारच्या जेवणाच्या आधी जसं 15 मिनिटं आधी सॅलड घेणार आहात तसं अर्धा तास आधी ॲटलिस्ट कोमट पाणी, एक मोठा ग्लास भरून कोमट पाणी प्या. त्यामुळे तुमचं दुपारचं जेवण पचायला देखील तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, दुपारचं जेवण ह्यासाठी महत्त्वाचं आहे की तुम्हीच बघा, दिवसभर तुम्ही खूप मस्त काम करू शकता, तुमच्यामध्ये खूप ऊर्जा असते, पण रात्री तसं काम होत नाही जसं दिवसा होतं. तसंच आपल्या पचनक्रियेचं देखील असतं. जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावरती असतो तेव्हा आपली पचनक्रिया खूप सक्रिय असते, पण जेव्हा तो मावळायला लागतो तेव्हा आपली पचनक्रिया देखील कमी कमी व्हायला लागते. त्यामुळे दुपारचं जेवण हे चांगल्या प्रकारे घेणं, व्यवस्थित घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तो दुपारी जो आहार घेणार आहे तो तुम्ही रात्री घेऊ नका. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवताना पाणी पिऊ नका. काही काही लोकांना सवय असते जेवताना खूप पाणी पितात, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण जेवत असताना आपल्या शरीरामध्ये अग्नी निर्माण झालेला असतो आणि जेवताना जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा त्याच्यावर पाणी टाकतो, मग आपलं कसं जेवण पचणार आहे? अजिबात पचणार नाहीये. सो जेवणाच्या आधी अर्धा तास पाणी आणि जेवण झाल्यानंतर अर्धा तास पाणी, अर्धा तासाने पाणी प्या. तसेच दुपारचं जेवण झाल्यानंतर हलका 5 ते 10 मिनिटाचा वॉक करा, कारण यामुळे तुमच्या शरीरातील साखर देखील नियंत्रित राहायला मदत होते. तर मंडळी, अशा प्रकारे जर तुम्ही हे दुपारचं जेवणाचं अवघ्या महिन्याभराचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा, जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच कपडे एक महिन्यानंतर तुम्हाला सैल होतील आणि हे माझं तुम्हाला चॅलेंज आहे. त्यासोबतच रात्रीचं जेवण हे 7च्या आत करण्याचा प्रयत्न करा, 7 नंतर काहीही आहार घ्यायचा नाही आणि दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं देखील तितकंच गरजेचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, त्यांना देखील हे दुपारच्या जेवणाचं चॅलेंज द्या, म्हणजे ते देखील तुमच्यासोबतच वजन कमी करण्याच्या या प्रवासामध्ये वेगाने पुढे जातील आणि त्यांचं वजन देखील घर बसल्या कमी व्हायला त्यांना देखील मदत होईल. तर मंडळी, हा तर होता दुपारच्या जेवणाचा डाएट, पण जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल, ते देखील अगदी घरगुती, त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि जर हे चॅलेंज तुम्ही ॲक्सेप्ट केलं असेल तर त्याची कमेंट देखील मला करून सांगा. आणि मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. आणि स्वतःला सांगा की हो, मी माझं वजन कमी करू शकतो. जर मी स्वतः घर बसल्या माझं 30 किलो वजन कमी करू शकते, ते पण दोनदा, माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीत, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीत, तर तुम्ही देखील करू शकता. आणि हे स्वतःला सांगा, पॉझिटिव्ह राहा की हो, मी माझं वजन कमी करणार आहे. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.